नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी रव्याची करंजी करणार आहे. हे बघा, एक बाउल बारीक रवा आहे. हे बघा, झिरो पावरचा घ्यायचा. पिठी साखर पाऊण वाटी, एक वाटी खोबरं, काजू बदाम, मैदा अर्धा किलो मैदा आहे, पाऊण वाटी तूप आहे, विलायची पावडर, जायफळ पूड. सर्वप्रथम मैदा भिजवून घेऊया. हे बघा, सर्वप्रथम मैदा भिजवून घेऊया. ह्यामध्ये दोन चमचा छोटा चमचाने रवा घालते. हे बघा, हा छोटा चमचाने दोन चमचा रवा, त्यामुळे काय होते, पाती छान खुसखुशीत राहते. थोडं मीठ, अगदी थोडंसं मीठ मिक्स करून घेते. हे बघा, हे तूप गरम केलं, चमचाने मोजून घालते. हे बघा, ह्या चमचाने चार चमचे तूप घातलं, मिक्स करून घेते. तूप गरम केलं मी, तुम्ही तेलाचं पण मोहन देऊ शकता. आणखी थोडं लागते, मिक्स करून घेते. हे बघा, आता मिक्स झालं. हे बघा, थोडी मोठी येते, खूप जास्त मोहन द्यायची गरज नसते. पाण्याने, नॉर्मल पाण्याने भिजवून घेते. थोडं पाणी लागते आणखी. हे बघा, भिजवून झालं. आता याला दहा ते पंधरा मिनिटाकरता झाकून ठेवते, तोपर्यंत रवा चांगला मुरून जाते. बघा, रवा भाजून घेऊया. रवा बारीक घ्यायचा कधी पण. हे बघा, तूप घालते थोडं, कमी गॅसमध्ये भाजून घ्यायचं. तुम्ही माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिट लागू शकते कमी गॅसमध्ये. हे बघा, आणखी तूप घालते, अर्धे वाटी तूप घातलं मी. हे बघा, सोनेरी कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं कमी गॅसमध्ये. यामध्ये आता खोबरं घालते, सुकं खोबरं आहे, मिक्सीमध्ये बारीक करून घेतलं.
गॅस बंद करते. गरम कढई आहे, याच्यामध्ये दोन मिनिट आणि परतून घेते. हे बघा, काजू बदामचे थोडं पावडर करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालते. हे बघा, यामध्ये मिक्स करते. जायफळ पूड आहे, याच्याने छान चव येते आणि थोडीशी विलायची पूड आहे. हे बघा, मिक्स करून घेते. गरम आहे हे रवा, ह्यामध्ये छान शिजून जाते. छान सुगंध सुटला बघा. पंधरा मिनिट मी कमी गॅसमध्ये भाजून घेतला. आता हे थंड होऊ देते, कारण गरम याच्यामध्ये साखर नाही घालत. तोपर्यंत कणिक एकदा मळून घेते. तुपाचा हात घेऊ. छान मुरून गेली कणिक. पंधरा मिनिट राहू दिलं मी. हे बघा, वाट्यामध्ये काढून ठेवते. हे बघा, आता ह्यामध्ये साखर घालते. पिठी साखर आहे ही. एक बाऊल रवा होता, पाऊण बाऊल साखर घेतली मी. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर एक बाऊल पण घेऊ शकता. मिक्स करून घेते. छान होते सारण, बघा किती छान झालं आहे. पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, माझ्याकडे असे लाकडी साचे आहे बघा, दोन तीन डिझाईनचे. मी ह्या साच्याने करणार आहे. मैदा लाटण्याकरता छोटे छोटे गोळे करून घेते. असे गोळे लाटून घेते. हे बघा, छोट्या छोट्या पाऱ्या करून घेते.
हे बघा, अशा लाटू लाटू ठेवून देते. हे बघा, आता हे साच्या साच्याला असं पीठ लावून घ्यायचं, कारण हे पीठ लावल्याने काय होते, चिपकत नाही. असं झटकून घ्यायचं. नंतर दोन्ही साच्याला मी लावून घेते, आतमध्ये चिपकत नाही, काढायच्या वेळेस लवकर निघते. जोडून घेते. बघा, पाऱ्या करून ठेवल्या मी छोट्या छोट्या, दोन दोन प्रकारचे दोन साचे आहे. असं थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं. हे बघा, असं चांगलं भरून घ्यायचं. आता जितकं साच्यामध्ये येईल ना तितकं टाकायचं. असं थोडं हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं. साईडनं किनारीला थोडंसं पाण्याचा असं हात घेऊन पाणी लावून घ्यायचं, कारण जॉईंट निघाले नाही पाहिजे. एक जर karanji तेलामध्ये फुटली तर पूर्ण तेल खराब होते. हे बघा, असं झाकून घ्यायचं, असं प्रेस करून घ्यायचं थोडं थोडं हलक्या हाताने किनारे किनारे अशा दाबून घ्यायच्या. साईडचा भाग काढून घ्यायचा, असा साईडचा भाग काढून घ्यायचा. बघा, हे कणिक वाजते ना, पाण्याने शेवट सगळ्यात शेवटी पाण्यानं मळून याची पुन्हा karanji करून घ्यायची, काढून घ्यायचं. हे बघा, छान अशा प्रकारे सगळ्या करून घेते. एका ताटात असं ठेवायचं, वरून पेपर वगैरे झाकून द्यायचा, उघडं नाही ठेवायचं. हे बघा, दुसरी पण करून घेते. असं असं थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. बघा, पाण्याचा हात घ्यायचा, वरून असं झाकून द्यायचं. हा साचा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, दोन्हीकडे किनारी आहे याला डिझाईन. असं सगळीकडे दाबून घ्यायचं, साईडचा भाग काढून घ्यायचा.
थोडं पिठाचा हात घ्यायचा, हाताला चिपकते कधी कधी. हे बघा, खूप छान अशा पद्धतीने जोडून घेते मी. हे बघा, हे बघा, तेल मी ठेवलं आधीच गरम करायला. गरम झालं आहे, गॅस लहान आहे, मीडियमपेक्षा थोडा कमी आहे. हे बघा, जितक्या येते कढईमध्ये तितक्या घालते. असं असं थोडंसं हलवत राहायचं. पलटवून घेते. थोडं ख खूप पांढऱ्या नाही काढत मी, थोडंसं लालसरच काढते. छान कुरकुरीत खायला पण छान टेस्टी लागते. बघा, मी सगळं ते वाटीने घेतलं. चार वाटी बारीक रवा, चार वाटी नाही तीन वाटी पिठी साखर आणि एक वाटी खोबरं. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर थोडं साखरेचं प्र प्रमाण वाढवू शकता. हे बघा, काढून घेते. असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडं शिजू द्यायचं. बघा, छान खुसखुशीत karanji अशा पद्धतीने सगळ्या काढून घेते. हे बघा, मला जितके पाहिजे होते तितके तळून काढले. बा बॅटर थोडं असं मिश्रण ठेवल्याचं आहे. आपल्याला जेव्हा वाटते तेव्हा एका डब्यात भरून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. जेव्हा गरज पडली तेव्हा थोडे थोडे करू शकतो आपण, कारण मदतीला कोणी असलं तर लवकर होते. हे बघा, मी तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान. अशा पद्धतीने करून बघा. कमी गॅसमध्ये भाजायचं. मला पंधरा मिनिट रवा भाजण्याकरता लागले. तीन तीन वाटी साखर, चार वाटी रवा, एक वाटी खोबरं, परफेक्ट प्रमाण होते. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर थोडं साखरेचं प्रमाण वाढवू शकता. अशा पद्धतीनं करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.